बिग बॉसच्या घरात सूरज चव्हाण ह्याच्यावर खरंच अन्याय होतो काय? नेमका विषय काय आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. सूरज चव्हाण गावगाड्यातील मातीतील एक सर्वसामान्य माणूस हा बिग बॉसच्या घरात गेल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज बिग बॉसच्या घरात विविध क्षेत्रातील स्टार कलाकार देखील सहभागी झालेले आहेत, परंतु सध्या बिग बॉसच्या घरात गावगाड्यातून गेलेल्या सूरज चव्हाण ह्यावर अन्याय होताना पाहण्यास मिळत आहे. तुम्ही म्हणाल सूरज बिग बॉसच्या घरात गेला आहे, त्याच्यावर कुणाचा व कसला अन्याय होणार? मात्र बिग बॉसच्या घरात इतर सदस्य असलेल्याकडून सूरज चव्हाण ह्याच्यावर वेळोवेळी अन्याय केला जात आहे. बिग बॉसच्या घरात सूरज चव्हाण ह्याला झाडू मारावा लागत आहे, तसेच झाडू मारल्यावर जमा होणारा कचरा देखील सूरज चव्हाण ह्यालाच उचलून टाकावा लागत आहे. त्यानंतर जेवण केलेले टेबल देखील सूरज चव्हाण ह्यालाच पुसावे लागत आहेत. तर दोन वेळा भांडी करावी लागत असल्याने बिग बॉसच्या घरातील फुटलेल्या फुटेजमध्ये हे सर्व पाहण्यास मिळत आहे. सूरज चव्हाण हा सर्वसामान्य घरातील व्यक्ती असल्यामुळे त्याच्यावर हा अन्याय बिग बॉसच्या घरात जाणीवपूर्वक केला जातो का, असा देखील प्रश्न आता सूरज चव्हाण यांच्या चाहते वर्गातून केला जात आहे. बिग बॉसच्या घरामध्ये सध्या सूरज चव्हाण ह्यालाच विविध कामे देखील सांगितले जात आहे. झाडू मारणं असेल, भांडे घासणं असेल किंवा टेबल पुसणं असेल, हे सर्व कामे सूरज चव्हाण हाच करताना आपल्याला बिग बॉसच्या घरातील फुटेजमध्ये पाहण्यास मिळत आहे. सध्या हे फुटेज हळूहळू बाहेर येता येत आहेत, त्यामुळे ह्या बिग बॉसच्या घरामधील सर्व कामे जी आहेत ते सूरज चव्हाण ह्यालाच करावे लागत असल्यामुळेच सूरज चव्हाण ह्याच्यावर बिग बॉसमध्ये अन्याय होत असल्याच्या प्रतिक्रिया आता सूरज चव्हाण ह्याच्या चाहत्या वर्गातून केल्या जात आहेत. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अशीच अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.